निसर्ग हा अनेक चमत्कारांनी भरलेला असतो. आता हा छोटासा भिंगोराच पहा ना, निसर्गाच्या चमत्काराचंच एक आविष्कार आहे. शाळेसमोरील गुलाबाच्या रोपट्यावर कधी नव्हे ते एक नाजूक भिंगोरा विसावला आणि काही विद्यार्थ्यांची नजर त्याच्यावर खिळली. मग ते न बोलता, न हालचाल करता त्या भिंगोऱ्याच्या रंगीबिरंगी पंखांचे, हालचालीचे निरीक्षण करू लागले. त्या भिंगोऱ्याशी संवाद साधू लागले. तिथे कोणतीही भाषा नव्हती, पण संवाद मात्र खोलवर होता. वाऱ्याच्या झुळकेने पानं हलत होती, पण त्या दोघांमध्ये, त्या भिंगोऱ्यामध्ये आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये पूर्ण शांतता, एक अव्यक्त भाषा जी पुस्तकामध्ये नाही पण अनुभवामध्ये आहे. क्षण फारच हळवा आणि सुंदर. अत्यंत शांततेने आणि जिज्ञासाने निसर्गातील एका छोट्या जीवाशी होणारा संवाद, तेही न शब्दात तर फक्त नजरेतून आणि मनातून, जणू हृदयाचा हृदयाशी होणारा संवाद. म्हणूनच कदाचित भावना मनाला स्पर्श करतात, भावनेची भाषा भावनेलाच कळते अशी वाक्य करत असावीत. हा भिंगोरा कुठून आला असेल? मी देखील अशाच काही पंखांची वाट पाहतोय, कदाचित ज्ञानाचे, अनुभवाचे, विचाराचे आणि स्वप्नांचे. आपणही असंच जीवनाचे छोटे छोटे अनुभव साठवत असतो, स्वप्न उराशी बाळगत असतो. असेच हे विद्यार्थी या भिंगोराकडून स्वप्न उराशी बाळगायला शिकत असावेत. खूप काही शिकवतात.